जागतिक स्तरावर खळबळ उडवून देणाऱ्या जेफ्री एपस्टाईन प्रकरणात आता एक अत्यंत धक्कादायक वळण आले आहे. ज्या पुराव्यांची जगभरात प्रतीक्षा होती त्या पुराव्यांचा डोंगर आता समोर येऊ लागला असून यात बड्या जागतिक नेत्यांचे आणि अब्जाधीशांचे धाबे दणाणले आहेत. केवळ बडे चेहरेच नाही तर मानवी तस्करी आणि शोषणाचे अंगावर काटा आणणारे वास्तव या फोटोंमधून समोर आले आहे. अमेरिकन संसदेच्या समितीने जाहीर केलेल्या या फोटोंमध्ये नेमकं काय आहे आणि कोणत्या बड्या नावांचा यात समावेश आहे हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी इतिशा कदम आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. अमेरिकेच्या हाऊस ओव्हरसाइट कमिटीच्या लोकशाहीवादी सदस्यांनी जेफ्री एपस्टीनच्या मालमत्तेतून जप्त केलेल्या सत्तरहून अधिक फोटोंचा संच गुरुवारी सार्वजनिक केला आहे. न्याय विभागाने सर्व फाईल सार्वजनिक करण्याच्या डेडलाईनच्या अवघ्या काही तास आधी हे फोटो समोर आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या फोटोंमध्ये मायक्रोसॉफ्टचे संस्थापक बिल गेट्स, गुगलचे सहसंस्थापक सर्गेई ब्रिन आणि प्रसिद्ध विचारवंत नॉम चॉम्स्की यांसारखे दिग्गज एपस्टीन सोबत दिसून येत आहेत. एका फोटोत बिल गेट्स एका महिलेसोबत उभे आहेत, जिचा चेहरा लपवण्यात आला आहे, तर दुसऱ्या एका फोटोत नॉम चॉम्स्की हे एपस्टीन सोबत खासगी विमानात प्रवास करताना दिसत आहेत. या फोटोंमुळे या दिग्गजांचे एपस्टीनशी नेमके काय संबंध होते याबद्दल आता नव्याने प्रश्न उपस्थित केले जात आहेत. केवळ हाय प्रोफाईल चेहरेच नाही तर या फोटोंमध्ये अत्यंत विचलित करणारी माहिती समोर आली आहे. काही फोटोंमध्ये मानवी शरीराच्या विविध भागांवर जसे की पाय आणि मानेवर लोलिता या वादग्रस्त पुस्तकातील ओळी लिहिलेल्या दिसत आहेत. हे पुस्तक एका लहान मुलीच्या शोषणावर आधारित असल्याने एपस्टीनच्या काळ्या कृत्यांचे पुरावेच जणू समोर येत आहेत. इतकेच नाही तर रशिया, युक्रेन आणि झेक प्रजासत्ताक यांसारख्या देशातील महिलांचे पासपोर्ट आणि ओळखपत्र देखील एपस्टीनच्या संग्रहात सापडली आहेत. एका स्क्रीनशॉटमध्ये मुलींची खरेदी विक्रीबाबत चर्चा सुरू असल्याचे धक्कादायक वास्तवही समोर आले आहे, ज्यामध्ये एका मुलीसाठी हजार डॉलर्सची किंमत मोजण्याबाबत मजकूर आहे. या प्रकरणात आता राजकीय आरोप प्रत्यारोप तीव्र झाले आहेत. ट्रम्प प्रशासनाचे माजी सल्लागार स्टीव्ह बॅनन आणि प्रसिद्ध दिग्दर्शक वुडी ॲलन यांचेही फोटो या संचात आहेत. दरम्यान संसदेच्या समितीने स्पष्ट केले आहे की हे फोटो केवळ पारदर्शकतेसाठी प्रसिद्ध केले आहेत आणि त्यातील व्यक्तींनी गुन्हा केल्याचा कोणताही थेट पुरावा सध्या नाही. मात्र न्याय विभागाने अद्याप सर्व फाईल्स का दडवून ठेवल्या आहेत असा सवाल लोकशाहीवादी सदस्यांनी उपस्थित केला असून व्हाईट हाऊसकडून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. शुक्रवारी या प्रकरणातील सर्व कागदपत्रे सार्वजनिक होणार असल्याने संपूर्ण जगाचं लक्ष आता अमेरिकेच्या न्याय विभागाकडे लागले आहे. घालवण्यात आलेल्या पंच्याण्णव हजार फोटोंपैकी हे केवळ काही निवडक फोटो आहेत. येणाऱ्या काळात आणखी किती भयानक सत्य समोर येईल याची कल्पनाच केलेली बरी. या प्रकरणातील प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणातील मुख्य सूत्रधार कधी समोर येतील का? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तुमचे मत कमेंट करा आणि ही महत्त्वाची बातमी इतरांनाही शेअर करा.